कडक 3 थर एके ना एके पण लावू शकतो. उद्या अजून माणसं आमच्याकडे 4 थराचा प्रयत्न करणार आम्ही.
अरे तुला की जरा
शुभ सकाळ मित्रांनो आणि स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलवरती पुन्हा एकदा. आणि आज दिवस तिसरा आहे आणि ते बोला असं सकाळ सकाळ कुठे चाललाय, तर आमचा अजून एक पाहुणा अचानक भयानक आला, घरच्यांना काही टीप नाही, म्हणजेच अमोल दादा. आणि काल तर ती वेगळी फॅमिली तर काल आली, पिंटा दादा, अभि दादा, त्याची बायको आणि लहान बाबू आणि पिंटाची आई, हे लोक काल आले. त्यांचं इंट्रोडक्शन केलं नाही मी, कारण की काल मग नंतर आम्ही भजनाला गेलो आणि नंतर ते आल्यानंतर खूप म्हणजे गडबड झाली. त्याच्याशी परत इंट्रोडक्शन मी करून देईन. पण आता आमचा अजून एक मेंबर वाढलेला आहे म्हणजे अमोल दादा, आणि कोणालाच माहिती नाही की तो आलाय. आम्ही गपचूपमध्ये आता निघालो त्याला घ्यायला, तो रेल्वे स्टेशनपर्यंत आलाय. आणि आपल्यासोबत आता प्रतीक ॲज ऑलवेज. आणि हा तोच रस्ता जिथून आम्ही काल आलेलो. सकाळचे वाजलेला जवळपास 8:15. आणि आज रात्र मात्र झोप मस्त लागली, म्हणजे लेटच झोपलो आम्ही, 2-2:30 वाजता. भजन वगैरे होता, नंतर फुगड्या होत्या, पण फुगड्याचा कार्यक्रम कॅन्सल करण्यात आला. हे गावचे असून काय भजनामध्ये बसले नाही, आम्ही मुंबईचे लोक येऊन भजनामध्ये बसलेलो आणि खूप मस्त वाटलं. आणि आज ॲक्च्युली झोप कंप्लीट झाली, कारण की जसं की तुम्हाला बोललो 3 दिवस काय झोप कंप्लीट नव्हती होत. आज झोप मस्त कंप्लीट झाली, फ्रेश वाटतंय आणि सकाळ सकाळ उठलोय आणि आता चाललोय अमोल दादाला आणायला. आपले पाहुणे आलेले आहेत अशा प्रकारे अचानक भयानक, कोणाला न सांगता, कोणाला सांगितलंच नस ना, भयानक आलेले आहेत. मित्रांनो हे पाहुणे आले आपल्यासोबत आणि यांचं इंट्रोडक्शन मी करूनच नाही दिलं. हे बघ, हे लोक कालच आलेले. ए इथे बघ, ह्याला तुम्ही ओळखत असाल
अगं बाय माझा पिंट्या.
गेल्या वेळी. <laughs> ह्याला आता इंट्रोड्यूस करतोय मी. रात्री आलेले, मी रात्री ब्लॉग नव्हता केला. पिंटाची का आई.
तुतारी रात्री बसलो.
आता सगळे एक एक येत जाणार ना, आले सगळे ऑलमोस्ट.
हो आता आलोच.
आता मजा येणार, मेन मजा. आता हा चाललाय कामाला, नाही तर आम्ही नदीमध्ये जाणार होतो.
उद्या जाणार आपण.
आता उद्या आमची मजा, उद्याने सुट्टी घेतली आणि उद्या आहे ह्याच्या मम्मीच्या हाताचे काय मटण वडे, जसे की गेल्या वर्षी मी तुम्हाला बोललेलो तसंच.
आणि स्पेशल खायला आमचा मुंबईवरून पाहुणा आला परत.
फक्त मटन वडे खायला ये म्हणून आला हा, बाकी काय नाही. प्रतीकच्या घरातला सकाळ सकाळचा व्ह्यू बघा. रात्री तुम्हाला दाखवलेला, रात्री दिसत नसेल नीट. तुम्हाला मस्तपैकी अजून रूम टूर देतो मी नंतर फुरसतमध्ये. आमचे छोटे पाहुणे बघा, बघ इथे हाय कर बाबू, सगळ्यांना हाय कर.
हाय कर, असं कर, हाय कर, हाय हाय व्हॉट्सअप.
हाय.
ते तुला खिडकीवर चढवतो. चढ चढ चढ
बोल बजरंग.
चढ चढ
पटकन मारेल, पटकन मारेल तो.
शिडी शिडी प्रॅक्टिस.
चढ चढ चढ
तोंड मारून गेला तुझ्या ते.
चढ चढ.
भाऊ हात नको लावू. तू हात तोंडात घालतोस ना? हात नको लावू, तू तोंडात घालतोस ना हात?
बाबू मैत्रीण आहे, मैत्रीण आहे.
हे बाबा बस करायला जातो लगेच तिला.
काय नाव आहे हिचं? हो डॅनी, डॅनी डॅन्सोप्पा.
हे
आबा आबा आबा, हे.
हे घाबरलं.
ए नको नको नको, हात नको लावू.
हा तुमच्या बायका
ए दादा, तुझं भांडं कुठं आहे?
अरे काय भांडा बिंडा बघ कुठे असेल, पडला बिडला असेल तर.
झोप.
हे
सकाळचे वाजले 6:30 आणि आता जाणार होतो मैदानामध्ये.
माझी नजर जात नाही.
माझा ब्लॉग बघितला जातोय.
आणि आजचा दिवस म्हणजे खूप वेगळा दिवस असणार आहे, म्हणजे इतिहास घडवायचा आम्हा सगळ्यांना.
तुला तिथं पडेल का?
2 hours later.
तर मित्रांनो आता दुपारचे वाजले 2 आणि आम्ही चाललो आहे नदीजवळ. म्हणजे नदीजवळ म्हणजे आंघोळीला नाही चाललो आहे, आंघोळीला नंतर जाऊ आम्ही संध्याकाळी वगैरे. पण आता आम्ही बोललो जरा फेरफटका मारू, बाहेर जाऊ. आणि आता आपल्यासोबत अवी दादा, जसं की तुम्हाला मी काल बोललो होते, लोक रात्री आले. आपल्यासोबत अवी दादा आहे <laughs> आणि अमोल दादा आणि पिंटा आता गेला दुसरीकडे, तो आता उद्या येईल कारण की त्याला आज जरा बरीच कामं आहे, तो तिकडे गेला वहिनीकडे, तर तो उद्या येईल.
हाय.
आणि मग उद्या आपला मस्त बेत आहे, तुम्हाला जसं की सांगितलं. आता आम्ही सध्या चाललो आहे. जर का तुम्ही गेल्या वेळीचा माझा ब्लॉग्स बघितला असेल तर हा ब्रिज तुम्हाला आठवत असेल. आम्ही त्या साईडून आलेलो कारण की ह्यांचं घर तिकडे आहे वरती, तर तिकडे पण आपण गणपतीच्या पाया पडायला जाणार आहे, तो पण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेन तिकडची. आता आपण सध्या होतो इथे ह्या साईडला प्रतीकच्या घरी आणि हा तो ब्रिज आहे जिथे आपण गेला ब्लॉगची स्टार्ट केलेला आणि खाली पाण्यामध्ये जिथे आपण गेला धमाल करत होतो.
आणि ह्या वेळेला पण पूर्ण पाण्याच्या आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढायचा आहे.
<laughs> यावेळी आपल्याकडे दोन दोन आयफोन आहे, बॅकअपसाठी आयुधाचा पण आहे आपल्याकडे आणि माझा पण आहे. तर ह्यावेळी पाण्याच्या आतमध्ये पण शॉर्ट्स येतील. आणि नदीला बरं झालं एवढी भरती नाही, म्हणजे आम्ही संध्याकाळी पण इथे येऊन आंघोळ करू शकतो. तेव्हा हे बघा पाणी पाणी बघा किती क्लिअर एकदम. जसं की तुम्हाला मी गेल्या वर्षी दाखवलं होतं गणपती एकदम क्लिअर दिसत होते, पण आता गणपती दिसत नाही कारण की आम्ही यावेळी लवकर आलो आणि विसर्जन झाले नाहीत. गेल्या वेळी ते 5 दिवसाचे गणपती दिसत होते. पाणी त्याचं निवळ. आणि ह्या कट्ट्यावरनं आम्ही गेल्या वेळीच्या उड्या वगैरे मारलेल्या आहे.
आलोच आहे तर बोललो जराशे पाय वगैरे ओले करून जाऊ, नंतर परत फुरसातमध्ये आंघोळीला पण येऊ संध्याकाळी. कारण की आता आम्ही आंघोळीला जात नाही, कारण की ऊन वगैरे आहे, पाणी तापलंय. आणि सकाळी पण नाही आलो, कारण की सकाळी जरा देवबत्ती वगैरे करायची होती, तर थोडी घाई होती म्हणून बोललो. कारण की आलो तर सगळे एकत्रच येऊ, असे एक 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 आले तर मजा नाही, म्हणून आम्ही जरा थांबतोय, संध्याकाळी येऊ. आता चाललोय पाय ओले करायला. Pure nature. पाणी क्लिअर बघा किती आहे एकदम. मित्रांनो मासे बघा, मासे बघा, हे बघ पायाला हे करतायत. <laughs> पेडिक्युअर चालली माझी, फ्री मध्ये पेडिक्युअर.
क्या बढ़िया था गुरु.
हे बघ मासे बघ ना,
ए उठ उठ रे.
चाकरमनी झोपले.
ताबक ताबक चाकरमणी. ए
दाढी करायचा कार्यक्रम चाललाय. Manya hair cutting salon. जेवून झाले सगळे पोरं.
रोज एक चेंज.
कुठं चाललो आपण?
मला वाटतो मला.
मी आला.
मला सांग.
कुठं चाललं बोल
रात्री.
बोल.
तू बोल, तू बोल,
<laughs> बायकांसारखा असतो बघ कसा.
तू बोल.
तर मित्रांनो आपण चाललोय नदीवरती आता. जसं की मी तुम्हाला बोललो की नंतर आम्ही जाणार होतो नदीमध्ये. थोडा पडलो आम्ही अर्धा तास आणि आता चाललो नदीवरती. खूप मोठी गँग आहे, उद्या अजून वाढणार आहे गँग. आता सध्या हे बघा तुम्ही बघू शकता. कुठं चाललंय बाई?
नदीवर रात्री, रात्री नदीत
रात्री 4:30 वाजले होय.
हो 4:30.
हे बघा दोन दोन मण्या आहेत. हा ॲक्सेस मन्या तुम्ही याला गेल्या वर्षी बघितला असाल. आणि अजून आपल्यासोबत पप्पा पण आहेत, अभि दादा आहे, लहान बाबू आहे आणि बहिणी पण आहे.
चाललेले आहे आपण नदीवर. आगला स्टेशन नदी.
हे बघ हे बघ हे बघ बाबू.
हाय कर, हाय हाय
नदीच्या ब्रिजवरती आलेलो आपण अशा प्रकारे. आणि आधीचपासूनच कोणतरी आहेत नदीमध्ये, काय माहिती कोण आहेत. खाली पाय सटकतोय. <laughs> अशा प्रकारे लोक चालले आहेत पाण्यात आणि मी इथे उभा राहणार आहे, थोड्या वेळाने जाईन. पाण्याला फ्लो मस्त आहे आणि ऍक्च्युली वाहता पाणी येते, त्यामुळे सगळं निवळ पाणी आहे. हे कपडे काढ.
पाहिलो पाहिलो.
पप्पांसोबत आला, पप्पांसोबत नाचो. हे बघ बाबू, बाबू
पाणी मारू नको तो घाबर.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया. हा यश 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 उडी बघा कशी मारतो. प्रेक्षकांनो, यशला बघा, यश कशी उडी मारतो. त्याला बोललोय कपडे काढता, कपडे काढत नाही. स्मार्टी बॉय आहे तो, स्मार्टी बॉय. ओ हे चुकीच्या दिशेला चाललायस. हा या
या पोहायचं आपण या डन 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 या
काय कर, हाय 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 हॅलो.
हाय हाय आम्ही भिजलो.
आणि त्यांचे छोटे बाल कलाकार, हे बघ हौशी कलाकार बाबू.
पाणी नको, पाणी नको उडू रे, पाणी नको उडू.
आज आम्ही याला प्रॅक्टिस देणार आहे. उद्या आमचे येणार आहे सगळे पाहुणे आहेत, आम्ही याला घेऊन येणार आहे उद्या परत. <laughs> अजून एक पाहुणे ऍड झालेले आहेत, मोहन पवार काका. अशा प्रकारे दोन तर लागलेले आहेत आणि याला चढायचं नाही बोलतो, कारण की याला चढवणारा कोण नाही. आणि सगळे आलेले आहेत हौशी कलाकार. हे बघ अजून आमचे 2-3 काही पाहुणे मिस आहेत, ते उद्या ऍड होतील. कोण कोण ऍड होणार आहे उद्या? का प्रतीक भोसले आहे, अगं बाई माझा पिंट्या आणि अमोल दादा आहे, सगळे उद्या ऍड होणार आहेत. आणि यशचे बाप्पा इथे बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता.
जवळपास इकडे 10 फुटाचं तरी अंतर आहे, 2 माणसं राहतील इकडे. इथे आमचं कमरेपर्यंत तरी पाणी आहे.
दादा तीन तर लाव काढू.
लाव लाव लाव.
परत ये, परत ये.
हे ह्याच्यावरती जा कोणतरी एक जण. हे थांब रे, पाणी नको. ए, ए. दुसरा प्रयत्न मित्रांनो 3 थराचा.
तीन दराचा दुसरा प्रयत्न आहे. भाई बाजूला हो, भाई भाई भाई. अशा प्रकारे पाऊस पण आलेला आहे. इथे आहे म्हणे का थांबे टोमॅटो. थांब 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 ए. अशा प्रकारे फेल झालेला आहे.
मित्रांनो तुम्ही बघितलं अशा प्रकारे कडक 3 एक्के, कडक 3 थर, एके नाही एके पण लावू शकतो. उद्या अजून माणसं आमच्याकडे 4 थराचा प्रयत्न करणार आम्ही. पहिला तर प्रयत्न फसला आमचा ह्याच्यामुळे, तुझ्यामुळे.
त्यांच्यामुळे नाही.
हा आमचा टॉपर आहे, व्यवस्थित चढला एकदम. आणि बाकी सगळे आपले सपोर्टर्स तिकडे बघा, आपलं कॉपी करून सगळे परत लावायला लागले थर. पण आम्ही कोण आहे? जय जवान आहे. कोण आपण? जय जवानवाले आहेत, जय जवानवाले आहेत. <laughs>
खाल्ला बार कुठं पडता.
इथे अजून एक प्रयत्न चाललाय आमचा बघून बघून. अजून एक प्रयत्न तुम्ही बघू शकता, अटीकटीचा सामना इथे आणि पडलेला आहे, प्रयत्न फसलेला आहे अशा प्रकारे आणि आम्ही जिंकलेलो आहो. हो. अशा प्रकारे इथे मोठे हौशी कलाकार आता परत थर लावतायत. खाली बेसला तुम्ही बघू शकता मोहन पवार हात देण्यासाठी नामदेव पवार आहेत आणि इथे मिनार भोसले वरती चढलेले आहेत. 2 तर लागलेले आहेत अशा प्रकारे. ए जा वरती जा, जा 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 जा, ए जा. पॅकिंग टाकले 2 मध्ये पॅकिंग बघू शकतात आपण. ए जा वरती जा, ए जा ना यार, मग हायला जाऊन दे, नंतर ये तू पुढे. चल अशा प्रकारे दुसरा तर गेलेला आपला. पॅकिंग बघू शकतात आपण. जा चल पाठून जा, पाठून जा.
वजन मध्ये इथे पाय टाक, मध्ये माझ्या टाक.
चल. आणि अजून आपले टॉपर चढलेले आहे दोन्ही पण मण्यावरती बघू शकता आपण.
साईडला उडी मार.
हा नाही नाही, आधी चढून तरी उडी मारायची होती वार्ता आधीच. चला इथे प्रयत्न जातोय, प्रयत्न जातोय. वन साइड तिसरा थर. अरे पडलेला आहे, प्रयत्न फसलेला आहे.
अरे तुला की जरा मग ह्याचा पाणी. ए दादा सांगू काय, पलता कशाला मग? पैसे देतो काय? तू काय पलता कशाला मग? पैसे देतो काय? ए मी येणार ना.
आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तिकडे, जसं की तुम्हाला बोललो की तिकडे डीप पाणी आहे आणि या बांधावरून उडी मारतात. तर हे सगळे लोक गेले आहेत, मी नंतर जाणार आहे. बघू आधी कसा प्रयत्न यांचा होतोय. सगळे लोक लाईनी तिथे 5 जण आपली पोरं उभी आहेत. बघू पप्पा पण आहे त्यासोबत. आता याचा प्रयत्न कसा होतोय ते बघू. अशा प्रकारे मोन्या काकाने मारलेली उडी व्यवस्थित ते आलेले आहेत. इथे दुसऱ्या मन्याने पण मारलेली उडी, दुसऱ्या मन्याने पण उडी मारलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता दोन्ही पण यशस्वीरित्या ते लोक आलेले आहेत. आता पप्पांची बारी आहे. अशा प्रकारे पप्पांचा प्रयत्न, पप्पा आता मारतायत. आता पोहत पोहत पप्पा पुढे येतील. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. अजून जोरात, मस्त यशस्वीरित्या पप्पा पण आलेले आहेत. अशा प्रकारे एक नंबर इझी. तर आंघोळ करून झाले नदीवाले, जसं की तुम्ही बघितलात, खूप मस्त मजा आलेली आहे. उद्या डबल मजा येणार आहे, कारण की उद्या अजून लोक असणार आपल्यासोबत. आणि आता आम्ही चाललेलो आहोत ह्यांच्या घरी, म्हणजे जिथे गणपती आहे तिकडे चाललो आपण. आता आपण प्रत्येकच्या घरापासून पुढे आलो नदीच्या, तुम्हाला जसं की तुम्हाला सांगितलं मी त्या साईडला ह्यांचं घर आहे, तर आपण आता तिकडे चाललेलो आहे गणपतीच्या पाया पडायला. काल आम्हाला जाता आलं नाही, कारण की काल आम्ही सगळे आलो नव्हतो. हे लोक पण काल रात्री लेट आले आणि आम्ही सुद्धा ऑलमोस्ट संध्याकाळी आलो. तर आता आम्ही चाललो आहे गणपतीच्या पाया पडायला, तिकडे आपण भेटूया. अशा प्रकारे आलेलो आपण. आणि हे थोडं वर आहे, म्हणजे नदी तिकडे खाली आहे, थोडं वरती चालत यावं लागतं. मेन एंट्रन्स इकडून यांच्या घराचा.
यो विठ्ठले माझे माऊली, पिवळा पीतांबर ऐसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. अशा प्रकारे आरती करायला चालली आहेत पोरं आणि जोरात पाऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझ्यासोबत छत्रीमध्ये पप्पा आहे आणि ते अंधार पण खूप आहे. उभ्या गोपिका नारी गोपिका नारी नारद तुम रहो, साय गयम करी गायन करी आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, मा कैवल्य तेजा कैवल्य तेजा सेवती माजरी तने काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. कोण नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी, अरे भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. भजन वगैरे झालेलं आमचं, इथे घसे बसले सगळ्यांचे. आणि आता आम्ही चाललोय परत घरी. वरच्या घरी होतो आम्ही, आता परत त्या घरी चाललोय. बघू शकता तुम्ही जंगलामधून.
हा हा बाबू हा.
<laughs> जंगलामधून चालले रात्री वाट काढत काढत. आपण बघू शकतात इकडे
काय ते?
कपाळी या नशिबाची नजर काढ देवा.
ए, पाऊस आला.
पाऊस आला.
खोला खोला.
कोकणची माणसं साधी भोळी.